दादा घोरपडे बोलतात, एकदा जोरदार टाळी त्यांच्यासाठी.
कराड उत्तरचे दमदार आमदार सन्माननीय मनोजदादा घोरपडे हे नयनभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
सर्व पैलवानांचा बुलंद आवाज, आमचे स्नेही पैलवान नयन भाऊ निकम यांना वाढदिवसाच्या तमाम महाराष्ट्रातील सर्व पैलवानांच्या वतीनं, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं आणि आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीनं या ठिकाणी वाढदिवसाच्या कोटी कोटी अशा शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सुनील तात्या काटकर, तसंच या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी धाराशिवचे जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष सावंत साहेब हेही उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अंकुशभाऊ गोरे हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तसंच महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्णजी वेताळ, समृद्धीन बाबा, आमचे सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश तात्या, महेश बाबा, संग्रामजी बर्गे, संग्राम बापू, तसंच उपस्थित सर्व या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नयन भाऊन जोडलेले सर्व पैलवान आणि या विभागातील सर्व युवक. खरं तर या गर्दीचा जोश बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येतंय, कुठलाही कार्यक्रम हा जिथं प्रेमानं माणसं आलेले असतात त्या कार्यक्रमाचा जोश काय वेगळाच असतो. आणि त्यातले त्यात पैलवानांचा कार्यक्रम म्हणलं की आणखी त्याच्यापेक्षा वरचढ अशा पद्धतीचा जोश या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. खरं तर फार मोठ्या प्रमाणावर आज इंदोलीमध्ये ओपनला या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं, परंतु फार मोठ्या प्रमाणावर सलग 3 दिवस झालं पाऊस पडतोय, त्यामुळे आज या हॉलला आपल्याला हा कार्यक्रम घ्यावा लागतोय. खरं तर दिवसभर बरीचशी मंडळी या ठिकाणी पैलवानांना शुभेच्छा देऊन गेलेले आहेत. आज संध्याकाळी या ठिकाणी आदरणीय उदयन महाराज सुद्धा येणार आहेत. खरं तर नयन, तुला पण माहित आहे की महाराजांचा दिवस आता चालू होतो, त्यामुळे महाराज येऊन जाणार ना तर 100% येणार, तुला शुभेच्छा देऊन जाणार. फक्त किती वेळात येतील हे काय सांगता येत नाही, कारण त्यानं मला सांगितलं की जरा महाराज येईपर्यंत तुम्ही बोललं पाहिजे. मी तर मनसोक्त बोलणारच आहे, त्याचा काही विषय नाही. त्यामुळे महाराजांचं सुद्धा तुझ्यावर अतिशय मनापासून प्रेम आहे. ते 100% आज आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला येणार आहेत, येऊन जातील. परंतु आज जर इथं पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामधून या ठिकाणी आलेले आमचे सर्व पैलवान मंडळ आहेत. अतिशय फार मोठा संघटन. तसं जर बघितलं तर नयनचं वय कमी आहे, पण कमी वयामध्ये अतिशय आक्रमक अशा पद्धतीनं वागणारा, परंतु त्याच पद्धतीनं मनानं अतिशय हळवा असणारा असं व्यक्तिमत्व म्हणजे नयन पैलवान. मगाशी तात्यांनी त्याला सल्ला दिला, थोडासा जरा डोक्यावर बर्फ ठेवला तर ज्या काय आयुष्यामध्ये तुझ्या इच्छा आकांक्षा असतील त्या सगळ्या पूर्ण होतील. कुठलीच इच्छा आणि आकांक्षा या ठिकाणी राहणार नाही. पण काही गोष्टी आहेत त्या या ठिकाणी बदल करावा लागेल आणि आज या वाढदिवसाच्या निमित्तानं इथनं पुढं तुझ्यात तो बदल होईल असं आम्हाला सगळ्याला अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीनं बदल करशील. खरं तर फार कमी वेळामध्ये या संपूर्ण कराड तालुकाच नाही तर एक सातारा जिल्ह्यामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीचं युवकांचं संघटन नयनच्या माध्यमातून झालेलं आहे. मगाशी मी उंब्रजमध्ये होतो, सांगलीकडनं किमान 100 एक गाड्या तरी एकामागे एक आलेल्या होत्या. आणि अशा पद्धतीनं फक्त साताराच नाही तर या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीनं आमच्या पैलवान मित्रांचं जाळं तयार केलेलं आहे. त्या माध्यमातून एक अतिशय चांगलं संघटन या ठिकाणी नयन पैलवानच्या माध्यमातून उभं राहिलेलं आहे. खरं तर बराचसा काळ कोल्हापूरला तालमीमध्ये त्यानं काढला, त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशातील प्रत्येक कानाकोपऱ्यातील माणसं त्यानं जोडली. आणि त्याचा स्वभाव आहे की एकदा एखादा माणूस जर भेटला तर त्याला कायमस्वरूपी कशा पद्धतीनं जोडायचं. आणि या कलेमुळं आज ह्या ठिकाणी एवढा मोठा पाऊस असून सुद्धा पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात काही गर्दी जमलेली आहे, तो त्याचाच एक भाग आहे.
नयनभाऊ निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आपले मनोगत व्यक्त करताना कराड उत्तरचे दमदार आमदार सन्माननीय मनोजदादा घोरपडे या ठिकाणी नयनभाऊ निकम यांना शुभेच्छा देत आहेत.
खरं तर समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये येणारा काळ हा नयनसाठी अतिशय उज्ज्वल असणार आहे. तात्यांनी आत्ताच सांगितलं, ज्यावेळेला इथं आरक्षण डिक्लेअर होते. डिक्लेअर झाल्यानंतर आज मी असेल, आदरणीय या जिल्ह्याचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज असतील, आमच्या माध्यमातून 100% योग्य पद्धतीची संधी ज्या ठिकाणी तुला देता येईल त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आम्ही 100% देऊ. त्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आता बऱ्याच जणांना इथं माहीत नसेल, तसा तो माझा भाचाच आहे. त्यामुळं शेवटी तुला नाही तर कुणाला संधी देणार असा पण विषय आहे. आणि फक्त थोडंसं इथून पुढच्या काळामध्ये जे काय आपण केलेलं संघटन आहे त्याला योग्य दिशा देणं, त्याच पद्धतीनं प्रत्येक गोष्टीमध्ये शेवटी थोडंसं प्रत्येक गोष्ट ही मनासारखी होतेच असं नसतंय, पण तेवढी वेळ ही प्रत्येक गोष्टीवर असणारं उत्तर असतंय, ती वेळ काढून देता आली पाहिजे. आणि खरं तर त्यानं सुद्धा कमी वयामध्ये बरेचसे अनुभव या ठिकाणी घेतलेले आहेत. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये त्याच्यामध्ये जे काही फार मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. शेवटी अनुभव हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि त्या माध्यमातून आज आमचे सचिन शेलार असतील, संपूर्ण त्याचे मित्रमंडळी सुद्धा अतिशय ताकदीची आणि जीवाला जीव देणारी अशा पद्धतीची सर्व मंडळी त्यांना या ठिकाणी जोडलेली आहे. आज खरं तर फार चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम आपल्याला जर उपजला असता, तर माहोल करता आला असता, परंतु आज सुद्धा फार मोठ्या संख्येनं आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी पैलवान नयनभाऊ मित्रमंडळाच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा नयनच्या पाठीशी आपण सर्वांनी ताकदीनं येणाऱ्या काळामध्ये उभं राहावं आणि अशाच पद्धतीचं प्रेम त्याच्यावर कायम राहावं असे मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना आर्त असे हात देतो. खरं तर त्यानं इथून पुढच्या काळामध्ये त्याच्या ज्या काही सर्व इच्छा असतील, सर्व आकांक्षा ईश्वरानं लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, त्याला चांगलं आरोग्य, चांगलं आयुष्य द्यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्याच्या सर्व इच्छा आकांक्षांची पूर्ती येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपल्याला आपल्या सर्वांच्या सहकार्यानं आणि आशीर्वादानं झालेली पाहायला मिळेल, एवढंच या ठिकाणी ईश्वरचरणी मागणी करून पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं त्याला वाढदिवसाच्या हार्दिक अशा शुभेच्छा देऊन थांबतो.
तर हे होते कराड उत्तरचे दमदार आमदार मनोजदादा घोरपडे यांनी
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आताच नयन भाऊ निकम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आता ऐका, स्टेजवरती गडबड कुणी करू नका. मान्यवर मंडळी, आदरणीय.